न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. इंद्रजित घाटुळ यांना वाढदिवसाच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीपाद जोशी, पत्रकार, Ram Sonawane, सेलू. सेलू शहरात राज्याचे आरोग्यमंत्री यांनी निर्देशित केल्यानंतर एका विशिष्ट पथकाच्या वतीने शहरातील रुग्णालय तपासणी मोहीम हाती घेण्यात आली आहे. तेवीस जानेवारी रोजी सेलू शहरातील Adhiraj hospital, Suyash accident hospital, Chirayu hospital, Anand hospital, Venkatesh clinic या रुग्णालयाची तपासणी doctor Kalyan Kadam, doctor Jayashree Yadav, doctor Kishor Survase, advocate Deepali Raut आणि शरद कदम यांच्या पथकाने केली असता रुग्णालयात चालविण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या प्रमाणपत्राची उपलब्धता आढळून आली. या रुग्णालयात किरकोळ कागदपत्राची असलेली त्रुटी हॉस्पिटलच्या संचालकांनी दिलेल्या निर्धारित वेळेत पूर्ण करण्याचे पथकास सांगितले आहे. दरम्यान रुग्णालयाची तपासणी करणाऱ्या परभणीच्या या पथकास नियमाबाबत चौकशी केली असता त्यांनी ज्या रुग्णालयात रुग्णास डॉक्टर सलाईन देतात अशी सर्व रुग्णालयांना बॉम्बे नर्सिंग होमचे प्रमाणपत्र आवश्यक असल्याची माहिती दिली. याशिवाय रेट कार्ड, नागरिकांची सनद, पालिकेचे नाहरकत प्रमाणपत्र आणि सोल्युशन प्रमाणपत्राशिवाय इतर प्रमाणपत्र रुग्णालय चालविण्यास बंधनकारक आहेत. मात्र ज्या रुग्णालयात एक बेडपासून पुढे बेड आहे आणि जिथे सलाईन रुग्णास देण्यात येतात त्या रुग रुग्णालयांना बॉम्बे नर्सिंग होम प्रमाणपत्र अनिवार्य आहे. मात्र ज्यांच्याकडे झिरो बेड आहे त्यांना मात्र बॉम्बे नर्सिंग होम प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. I P D आणि ओ पी डी प्रकारात मोडणाऱ्या परंतु अशा रुग्णालयात सलाईन दिले जात असेल आणि त्यांच्याकडे बॉम्बे नर्सिंग प्रमाणपत्र नसेल तर ते रुग्णालय चौकशीत अडकणार आहेत. विशेष म्हणजे सेलू शहरात सत्तावन्न रुग्णालयापैकी छत्तीस रुग्णालयाकडे सर्व निकषांची पूर्तता असून सात रुग्णालयांना अशा प्रकारच्या प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. शहरात केवळ चौदा रुग्णालये अशी आहेत की ज्यांच्याकडे यापैकी बहुतांश प्रमाणपत्रे नाहीत. अशांना देखील करण्यात येणाऱ्या चौकशीतून दिलासा मिळणार आहे. मात्र त्या सर्वांना एक मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी बॉम्बे नर्सिंग होम प्रमाणपत्र बरोबरच उर्वरित त्रुटीची पूर्तता करण्यासाठी संधी देण्यात येणार आहे. निर्धारित वेळेनंतर ज्या रुग्णालयांनी अटी व शर्तीचे पालन केले नाही तर आरोग्यमंत्र्याच्या आदेशान्वये अशा रुग्णालयास कार्यवाहीच्या बडग्यास सामोरे जावे लागेल, अशी माहिती शहरातील रुग्णालय तपासणी करणाऱ्या परभणीच्या पथकाने दिली आहे. बालाजी न्यूजपेपर एजन्सी सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.